ये ये
इतकं टापटीप, वा मस्तच.
येस.
आणि काय जेवण बिवण करणार होते की काय आमच्यासाठी?
म्हणजे काय तांदूळ काढून ठेवले आहेत.
तांदूळ दिसतायत मला. <laughs> उषाताई मला म्हणाल्या,
म्हटलं आले की धुवायचं, लगेच भाताला लावायचं.
त्या मला म्हणाल्या होत्या तू जेवायलाच ये, तुमच्याकडे किती माणसं येणार आहेत मला सांग. मी म्हटलं प्लीज तुम्ही काहीही करू नका, आपण आम्ही आणतो आणि आपण इथे जेवूया, उगाच तुम्हाला त्रास नको. वा
माझा देव बाप्पा.
सुंदर, मस्त. आणि इतकं छान तुम्ही रोज अशी पूजा, सागर संगीत पूजा असते.
सगळं आंघोळ घालणे, अष्टगंध लावणे, कुंकू लावणे, अत्तर लावणे, दूध पाणी ठेवणे, सगळं.
वा, गणपती बाप्पाच आहेत विराजमान झालेले.
हे काय इकडे स्वामी आहेत, तिकडे गजानन महाराज आहेत.
हम्म. किचनही अगदी मस्त हा.
सगळं बघ.
पूर्ण सगळे कप्पे छान करून घेतले, छान मेंटेन आहेत. काचेच्या वस्तूंसाठी वेगळं, कप्स मग सगळे इथे ठेवलेले आहेत व्यवस्थित, एकदम टाप टीप.
तुला गंमत बघायची गंमत ही बघ. आमच्या मोलकरीणला एक होते फोटोग्राफर, त्यांनी माझ्या वाढदिवसाला दिलं.
हा हा, वा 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 वा. आणि सगळ्या व- वयोगटातल्या टप्प्यावरच्या उषाताई दिसत आहेत यामध्ये. <laughs> वा वा वा, आऊ छान.
हा,
हे आऊ नाव तुम्हाला कोणी ठेवलं? म्हणजे हा, तुमचा मुलगा तुम्हाला आऊ म्हणायचा म्हणून.
मुलगा, माझा मुलगा. आता त्याची,
आता पण अख्खी इंडस्ट्री आऊ आऊ म्हणते, ते कसं काय कळलं बाहेर?
अगं तिकडे काय झालं, त्याला घेऊन गेले होते ना नशीबवानला, तर तो मला आऊ आऊ म्हणायचा, म्हणून अलका म्हणायला लागली.
हा,
अलका म्हणून समीर, मग समीर नंतर अख्खं युनिट, आता अख्खी इंडस्ट्री.
की इंडस्ट्री आऊ म्हणते म्हणजे नुसतं मराठी नाही, ते हिंदीतही तुम्हाला तितक्याच प्रेमाने हाक मारतात.
हा, मध्ये मास्टर शेफच्या ह्याच्यावर पण मला आऊ म्हण
हा, आऊ म्हणायचे तुम्हाला, आम्ही ऐकलंय ते म्हणून. खरंच छान आणि इतकं सुंदर. वा, अगदी जेवण बिवण काय उषाताई स्वतःच्या हाताने जेवण करून हे करतात.
करतात.
हा, म्हणजे तुम्ही तुमच्याकडे त्याच्यासाठी वेगळी बाई नाही, या याच्यातही त्या स्वतः करतात ऐंशी वर्षी. आणि खरंच हे सगळ्यांना प्रेरणा घेण्यासारखी ही गोष्ट आहे.
आमच्या आईचं आम्ही शिकलो होतो.
वा वा वा.
तिने इतकी वर्ष नोकरी केली.
हीच ती रूम जिथे त्या फेसबुक बघत असतात.
मी कायम हिला म्हणते मी फेसबुक बघते, तर ती कुठे बसून बघते.
<laughs>
या
आणि मला खूप हे होतं की ते कुठे बसून एवढा फेसबुक बघतात.
मी इथे झोपलेली असते आणि इथून झोपून मी फेसबुक बघते.
ही आहे उषाताईंची बेडरूम. फेसबुक, वा वा वा, मस्त मस्त, सुंदर. हे ही, ही म्हणजे इतकं सुंदर आहे.
हे ना पीजी पीजी आयलंड वरून आणलेलं.
हा, क्रोकोडाईल की काय का? ओ वाव, फिजी आयलंड म्हणजे क्रोकोडाईल, तिथे ते आहे, ते बेटच आहे ना.
पीजी आयलंडला गेले होते.
वा मस्त. आणि हीच ती जागा खरंच आहे, इतकं सुंदर तुम्ही ठेवलंय व्यवस्थित. आणि इथे स्वामी इथेही दिसतात आपल्याला. स्वामी आणि गणपती तुमचे फेवरेट दोघे सगळीकडे तुमच्या सोबत.
Yes, both are my favourite.
म्हणजे कसं एकटं असूनही एकटेपणा न जाणवणारा, आणि या दोघांच्या साथीने असं वाटेल की अख्खं जग आपल्यासोबत आहे. सुंदर, वा.
सोबर कलर तुमच्या तुम्हाला सोबर कलर आवडतात ना, हे तुमच्या घराच्या एक तर मला वाटतं कलर कॉम्बिनेशनमधनं दिसतंय. तुमचे जे कर्टन्स आणि बेडशीट्स ह्यांच्या कलर कॉम्बिनेशनमध्ये दिसते की तुम्हाला किती सोबर कलर आणि शांत कलर आवडतात, ज्याच्यातनं एक छान वा छान टापटीप आणि व्यवस्थित जागच्या जागी.
हे प्रदर्शनात घेतलेली चादर, व्यवस्थित जागच्या जागी,
खरंच मी असं ऐकलं, आपण बरेच सगळेजण बोलतो की घर असावं घरासारखं, नको तर नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नको तर नुसती नाती.
तर नुसत्या भिंती नाती.
हे आपण एक एक ही कविता आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि ह्या कवितेच्या ओळीवर आज आपण जगतो जीवन आणि ते घडवतो आपलं घर. तुमची घराची संकल्पना मला ऐकायला आवडेल. ते घर कसं असावं असं तुम्हाला वाटतं? आणि
इथे पाय टेकल्यावर हे माझं आहे, हा जीव तुमच्या मनाला सुकून मिळतो.
हम्म
आणि जिथे पडल्यावर शांत झोप लागते ते माझं घर. तिथे हॉल म्हणजे हॉटेलची खोली नाही किंवा शोरूमचं जागा नाही. नीटनेटकं साधं मला पाहिजे त्या वस्तू असलेलं घर ते
हम्म हम्म तसं असावं. जसं एक शेवटची याच ह्याच्यातली ओळ आहे की घर असावं घरा घरासारखं, नको तो नुसती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नको तो नुसती नाती. असं म्हणतात की तुमच्या घरात खूप माणसं आहेत म्हणून प्रत्येकाची तोंड वेगवेगळ्या दिशेला आहेत आणि तुमच्या घरात चार ते पाच माणसं आहेत, पण त्यांचं इतकं छान बॉन्डिंग असतं की असं वाटतं ना, अरे यार कधी भेटतोय आपण एकमेकांना, कधी जातोय घरी.
तोंड एक हो
ते असं असावं की कसं तुम तुमच्या लेखी ते कसं असावं? भरलेलं गच्च घर ते तसं असावं की कसं असावं?
भरलेलं घर असलं तर मला आवडतं.
हम्म
जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा मी म्हणत होते आपण एकत्र राहूया.
हम्म
तेव्हा माझे चुलत सासरे होते ज्यांच्या घरात मी वाकोल्याला राहत होते, ते मला म्हणाले नाही, विंगड विंगड राहा ते, म्हणजे वेगळे वेगळे राहा, त्याच्याने प्रेम राहतं.
हम्म हम्म
एकत्र राहून मग त्याच्या बायकोनी शिकवलं म्हणून, ह्याच्या बायकोनी सांगितलं म्हणून ती मग भांडणं होतात.
हम्म.
त्यामुळे ते म्हणाले तुम्ही विंगड राहा ती.
तुमचे सासरे?
माझे चुलत सासरे
चुलत सासरे. हम्म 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 हम्म
गेले ते आता. पण मला पण मग तेच वाटतं की एकत्र राहून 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 काहीतरी कुरघोड्या निघतातच. कारण पुरुष चार एकत्र राहू शकतात, बायका नाही राहू शकत. काहीतरी उंगली होतेच, मग भांडणं होतात, मग एकमेकाची तोंड बघत नाही.
हम्म.
त्यापेक्षा वेगळं राहावं, प्रेमाने राहावं.
आजकाल आपण सोशल मीडियावर बघतो बघा, सासू आणि सुनेच्या नात्याविषयी बऱ्याच रील्स व्हायरल होतात की असं असावं, तसं असावं.
हम्म.
तर सासू सुनांचं हे नातं आहे ना, खरं तर जर टिकवलं, छान बॉन्डिंग केलं तर ते खूप छान होऊ शकतं.
तर टिकतं.
मी म्हणत नाही की ते आई आणि मुलीचंच असावं, ते मैत्रिणींचं असावं, ते दोन सख्यांचं असावं किंवा दोन जणी एक स्त्रिया भेटतात त्यांच्यात कसं सख्य असल्यावर ते तसं असावं.
मला असं वाटतं की प्रत्येक सासू ही सून असते.
हम्म.
प्रत्येक सासू ही सून असताना मुलगी असते, तिची आई असते.
हम्म.
प्रत्येकीला त्या डेव्हलपमेंटमध्ये तसं तसं वागावं लागतं. तर मला असं वाटतं की आपली आई जर आपल्या सुनेला सांभाळून घेत असेल, तिला समजून घेत असेल, तर आपण का नाही त्यांना समजून घ्यायचं? आपणही समजून घेतलं पाहिजे.
बरोबर.
मी जर तुला समजून घेतलं तर तू मला समजून घेते.
बरोबर.
त्याच्याने दुरावा वाढत नाही, एकत्र राहू शकतात आपण.
बरोबर. हम्म. हम्म.
आता माझी पण सून आहे, आमची भांडणं नाही आहेत, पण मी जास्त शिकवायला जात नाही.
हम्म. That is most important thing.
हा, कारण ती पण शिकलेली आहे, ती नोकरी करते, मग मी कशाला तिला शिकवायचं?
हम्म.
तिची पद्धत वेगळी असेल.
असं ऑफकोर्स.
एखादं काहीतरी वेगळं असतं तेव्हा आपण सांगतो, असं नाही ग असं.
हम्म.
ऐकलं तर ठीक आहे, फोर्स नाही करायचा.
बरोबर.
मला असं वाटतं ती तिच्या घरात सुखाने आहे ना, राहू दे, मी माझ्या घरात आहे, मग ते सगळं चांगलं होतं.
बरोबर. हम्म. निश्चित. आणखीन एक असतं की आई वडील वयस्कर झाले की आपण मुलं म्हणतात ना की बरेच आपल्याला स येतात की एकत्र राहा, त्यांच्या सोबत राहा. तर मुलांचं असतं किंवा त्यांची काही जणांचं असं नाही, तुमची तुमची स्पेस तुम्ही जपा, आमची आमची स्पेस आम्हाला जपू दे. आणि आई वडील वेगळे राहतात, मुलं वेगळी राहतात. तुमचं म्हणणं काय आहे का ठराविक वयानंतर काय आहे?
माझं म्हणणं, ज्या आईवडिलांनी आपल्याला बघितलं आहे, आपल्याला लहानाचं मोठं केलं आहे, आपलं सगळं आपल्या आमच्यासाठी दिलंय, त्यांना त्यांच्या पडत्या वयात सोडता कामा नये, त्यांना आपल्याबरोबर ठेवलं पाहिजे.
हं. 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 निश्चित.
कारण आता त्यांची वेळ आलेली आहे.
हं.
आता आमची आई होती, मी पण आईकडे जायची. मी कधीतरी म्हणायची, आई तुझे केस विंचरते. तिला माझ्या भावाचं खूप, तो सगळं करायचा ना, इतकी वर्ष त्यांनी तिला जेवण कर, तिला आंघोळ घाल, तिचे केस विंचर, तिचा डबा काढून ठेव, तिच्या गोळ्या काढून ठेव, मग ऑफिसला जा, हे सगळं त्यांनी केलंय.
हं.
त्यामुळे तिला तोच आवडायचा. म्हणजे मी म्हटलं तर तू नको, तो पाहिजे तिला.
<laughs> <laughs> बरोबर.
पण आपण आपलं काम करायचं, बरोबर.
हं.
आता माझ्या आईचा बघ, सत्तरावा, पंच्याहत्तरावा, ऐंशीवा सगळे वाढदिवस भावानी केले होते.
वाह!
पैसेवाले सुद्धा करत नाहीत आपल्या आईवडिलांचे, त्या पोरांनी केलं होतं.
निश्चित. म्हणजे तुमचं म्हणणं आहे की आई वडिलांनी जपलं, आई वडिलांना जपलं पाहिजे मुलांनी त्यांच्या वया म्हातार वयात.
जपलं पाहिजे. माझ्या नवऱ्याची सासू होती, मावशी होती, त्या एकट्याच होत्या.
हं. हं.
मी त्या वाकोल्याच्या घरात राहत होते. त्यांना आणलं होतं आमच्या घरी. तेव्हा मी त्यांना म्हटलं होतं, तुम्ही आमच्याबरोबर राहा. नको नको तुम्ही राहा, मी जाते गावाला. मी म्हटलं होतं, कारण म्हातारी बाई होती म्हणून मी म्हटलं आमच्याबरोबर राहा.
हं.